शेतातील घरात तस्करीकरिता गांजा साठवून ठेवलेल्या ठिकाणी शहर पोलिसांनी धाड टाकून 5 आरोपींसह 409 किलो गांजा जप्त केला असून या गांजाची किंमत 1 कोटी 22 लक्ष 70 हजार इतकी आहे. या धाडसत्रात कन्नड शहर पोलिसांना मोठे यश आले आहे. 1 मे 2025 रोजी गुप्त खबऱ्यामार्फत कन्नड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी यांना दाभाडी शिवारातील शेतगड क्रमांक 82 मधील नशीबखो सांडेखी पठाण यांच्या मालकीच्या शेतातील घरात अंमली पदार्थ गांजा तस्करीकरिता साठवून ठेवलेला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्याने सदर कारवाईच्या अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड व पोलीस निरीक्षक RB Sanap यांनी पोलीस पथकासह सापळा रचून शासकीय पंच, वजन काटा, मोजमाप करणाऱ्यासह इसमनामे शबीखा सांडेखा पठाण राहणार कुंजखेडा, तालुका कन्नड याच्या दाभाडी शिवारातील शेतगड क्रमांक 82 मधील शेतातील घरावर धाड टाकून सदर ठिकाणाहून 409 किलो वजनाचा तस्करीकरिता साठवून ठेवलेला 1 कोटी 22 लक्ष 70 हजार रुपये किमतीचा गुंगीकारक अंमली पदार्थ गांजा व गांजाची तस्करी करण्यासाठी वापरलेले महिंद्रा कंपनीची थार गाडी क्रमांक MP 10 ZD 7222 ज्याची 18 लाख रुपये अंदाजे किंमत आहे, असं एकूण 1 कोटी 40 लाख 70 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर गुंगीकारक अंमली पदार्थ तस्करी करणारे नशीबखा सांडेखा पठा वय 42 वर्षे, राहणार कुंजखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, इम्रान लियाकत खान वय 38 वर्षे, मुक्तिवार मुसा खान वय 45 वर्षे, दोघेही राहणार वालसमद, तालुका कचरावा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश. विजय रामचंद्र नाहर वय 38 वर्षे, राहणार आसका, जिल्हा गजम, राज्य ओरिसा. रामकृष्ण हरिकत नायक वय 32 वर्षे, राहणार बावनगंजम, तालुका टिजली, जिल्हा गंजम, राज्य ओरिसा यांना मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले असून कन्नड शहर पोलीस ठाणे येथे NDPS कायद्याअंतर्गत प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक RB Sanap, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके, महादेव नाईकवडे, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक केशरसिंग जारवाल, पोलीस उपनिरीक्षक Tilakchand Pawar, police head constable Kailas Nimbhorkar, Jeevan Lodwal, Sanjay Atole, police Naik Moiz Beg, police अंमलदार विजय चौधरी, बाबासाहेब वाघ, सतीश नरवडे, लक्ष्मण चव्हाण, सोमीनाथ गवळे, दिनेश खेडकर, पंकज गाभुड, प्रदीप चव्हाण यांच्या पथकाने केली आहे.